Kolhapur दक्षिण मतदारसंघामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशी मुख्य लढत होतीये. काँग्रेसकडनं Ruturaj Patil तर भाजपचे Amal Mahadik मैदानात आहेत. याबाबत जनतेचं काय म्हणणं आहे हे जाणून घेतलं आहे आमचे Kolhapur चे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
प्रताप नाईक आलोय Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघात. या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार Ruturaj Patil आणि भाजपचे उमेदवार Amal Mahadik यांच्यामध्ये काटा जोड लढती झालेल्या आहेत. या लढतीमध्ये कोण वरचढ ठरणार, कोण विजय होणार हे जनतेकडून जाणून घेणार आहे. चला तर मग गप्पा मारत बसलेले आबा आहेत. आबा, निवडणूक झालेली आहे, कोण विजय होईल असं वाटतं?
घंटे पाटील.
काय वाटतं तुम्हाला, कोण विजय होईल?
काय काय सांगता येत नाही.
कोण विजयी होईल?
उद्या कळते.
आज काय मनात काय?
ऋतुराज.
तुम्हाला काय वाटतं आबा?
काय अजून काय आमचं म्हणजे सांगता येत नाही.
तुमचा अंदाज काय?
Amal Mahadik 100% येणार.
कोण निवडून येईल?
दक्षिणमध्ये काय सांगता येणार नाही, चुरस आहे दोन्ही बरोबर.
चुरस आहे. तुम्ही निवांत बसलाय, तुम्हाला काय वाटतंय कोणाचं, कोण विजय पारड जड होईल कोणाचं?
Amal Mahadik. Amal Mahadik.
आटातटीच्या लढतीमध्ये कोण बाजी मारलं असं वाटतंय, कोण जिंकून येईल?
काय अंदाज नाही.
ऋतुराज की Amal Mahadik?
काय मग
आबा, तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकेल?
काय आता बघूया, ते काय आपण सांगू शकत नाही.
आबा, तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकून येईल?
काय आता आम्ही सांगू, आम्ही असं सांगणार हो.
तुम्हाला काय वाटतंय?
काय आता दोन्ही पण पार्टी जड आहे, दोन्हींचं पण हे आहे, चांगला म्हणजे प्रतिसाद आहे जगात काटे.
आबा, तुम्हाला काय वाटतं?
काटे की टक्कर.
मतदान झालेलं आहे, काल जोरदार चुरस होती, काय वाटतंय कोण निवडून येईल या मतदारसंघात?
काय भाजप पक्षच.
तुम्हाला काय वाटतं?
भाजप पक्ष.
काका, तुम्हाला काय वाटतं?
भाजप.
Amal Mahadik की ऋतुराज?
Amal Mahadik.
काका, तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकून येईल?
Amal Mahadik.
काय वाटतंय, कोणाचं पारडं जड वाटतंय, Ruturaj Patil की Amal Mahadik?
Ruturaj Patil.
आपण पाहिलं की Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघात अतिशय चुरशीनं लढती झालेल्या आहेत. त्यामुळे आपण पाहतो की मतदार राजा कुणी अमल महाडिकांचं नाव घेतं तर कुणी ऋतुराज पाटलांचं नाव घेतं. त्यामुळे या मतदारसंघात काय होईल हे मतमोजणीनंतर स्पष्ट होईल. त्यामुळे मृत्यूचा प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.